28 फेब्रुवारी हा दिवस PM किसान दिवस उत्सव साजरा करण्याबाबत केंद्र सरकारने दृश्य प्रणालीद्वारे सूचना केलेल्या आहेत. याच दिवशी 28 फेब्रुवारी 2024 रोजी माननीय पंतप्रधान यांच्या शुभहस्ते एका क्लिकवर आधार संलग्न बँकेत PM किसान योजनेचा 16वा हप्ता महाराष्ट्रातील सुमारे 88 लाख शेतकऱ्याच्या खात्यावर जमा होणार आहे. तसेच याच दिवशी पंतप्रधानांच्या शुभहस्ते एका क्लिकवर आधार संलग्न बँकेमध्ये सुमारे 85 लाख शेतकऱ्याच्या दुसऱ्या व 88 लाख शेतकऱ्याच्या तिसऱ्या हप्त्याचे नमो किसान महासन्मान निधी योजना महाराष्ट्र सरकारचेही पैसे जमा होणार आहेत. म्हणून हा दिवस PM किसान उत्सव दिन साजरा करण्याच्या केंद्र सरकारने सूचना दिलेल्या आहेत.